Omkareshwar हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे. याच ज्योतिर्लिंगाचा हा प्रवास आहे. या प्रवासाची सुरुवात मी माझ्या गावापासून केली. narmada मैयाच्या कुशीत वसलेलं हे अलौकिक स्थान आहे. ओंकारेश्वर बाबाचे दर्शन घेण्यासाठी narmada ब्रिज पार करून दर्शन रांगेत थांबून आम्ही बाबाचे दर्शन घेतलं. भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी ओंकारेश्वर हे चौथे ज्योतिर्लिंग आहे. ओंकार हा प्रथम निर्माता ब्रह्मदेवाच्या मुखातून उच्चारला गेला. वेदपठणही ओमशिवाय सुरू होत नाही. तेच ओंकार स्वरूप ज्योतिर्लिंग म्हणजे श्री ओंकारेश्वर, म्हणजेच भगवान शिव ओंकार स्वरूपात येथे अवतरलेले आहेत. प्रणव ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने सर्व पापे भस्म होतात. ओंकारेश्वर क्षेत्राच्या महिमा स्कंदपुराण, शिवपुराण पुराणात सांगितलेले आहेत. ओंकारेश्वरमध्ये एकूण अडुसष्ट तीर्थक्षेत्र आहेत. येथे तेहतीस कोटी देवता वास करतात असे मानले जाते. ओंकारेश्वर हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे जे नर्मदेच्या उत्तर तीरावर आहे. असे मानले जाते की भगवान शिव दररोज येथे येतात, तिन्ही लोकांची यात्रा करून आणि येथे विश्रांती घेतात. त्यामुळे येथे दररोज विशेष निद्रा व्यवस्था व भगवान शंकराची आरती केली जाते व दर्शन घेतले जाते. हे मंदिर त्याच्या धार्मिक मूल्याव्यतिरिक्त वास्तुकलेसह सुंदर कोरीवकामासाठी लोकप्रिय आहे. येथे narmada मैयाच्या पात्रात बोटिंग केली जाते. तुम्ही पर पर्सन शंभर रुपये पे करून या बोटीचा आनंद घेऊ शकता आणि ओंकार परिक्रमासुद्धा करू शकता. या ओंकारेश्वरमध्ये सात किलोमीटरची पायी चालत ओंकारेश्वर परिक्रमा आहे. तेथे तुम्हाला हे चौसष्ट तीर्थक्षेत्रे आणि भगवान शंकराची प्राचीन प्राचीन मंदिरे पाहायला मिळतात. शक्यतो सकाळी लवकर जर आले तर लवकर तुमचं एक ते दीड तासामध्ये दर्शन होईल.
हा नर्मदेवर बनवलेला एक पूल आहे. या पूलवर सगळे लोक येऊन त्यांचे चांगले चांगले फोटोज काढतात आणि narmada मैयाचं दर्शन घेतात. ओंकारेश्वरमध्ये दोन प्रमुख मंदिर आहे, त्यातील एक omkareshwar आणि दुसरे ममलेश्वर. तर ममलेश्वर शिवाय ओंकारेश्वरचे दर्शन पूर्ण होत नाही. जसं तुम्ही ओंकारेश्वरचे दर्शन घेता तसं ममलेश्वरला सुद्धा या आणि बाबा ममलेश्वरचे दर्शन घ्या.
दिवसभर सुंदर ह्या बोटी पाहून, सुंदर या ओंकारेश्वर ठिकाणाचं भटकंती करून रात्री आम्ही narmada मैयाच्या आरतीत सहभागी झालो.
हो omkareshwar.
ओंकारेश्वरमध्ये दिवसभर तुम्ही कुठेही असो, पण रात्री मैयाच्या काठी येऊन बसा.
नमस्कार मित्रांनो, तर सध्या आपण आहोत ओंकारेश्वरमध्ये आणि मी आता ओंकारेश्वरमधील असणारं हे गजानन महाराज संस्थानचं भक्त निवास आहे तिथं आहे आणि इथं आम्ही डॉर्मेटरीने राहतोय. पर पर्सन सत्तर रुपये ते चार्ज करतात. विभाग क्रमांक एकमध्ये जाऊन ती पावती फाडावं लागते. तर रूमसुद्धा अवेलेबल आहेत साडेपाचशे ते साडेनऊशेपर्यंत, A C non A C ते सुद्धा तुम्ही दो दोन्ही चेकआउट करू शकता. तर ओंकारेश्वरची भटकंती आपण केलेली आहे आणि सध्या आपण आहोत भक्तनिवासमध्ये. तर आज आपला परतीचा प्रवास राहणार आहे. तर मागच्या दोन दिवसात आपण पूर्णपणे प्रॉपर omkareshwar फिरलेलो आहे. तर एक बेसिक माहिती तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारचे rooms A C non A C तुम्हाला मिळून जातील. इथे कुठली ऑनलाईन बुकिंग चालत नाही. इथं येऊन ऑफलाईन तुम्हाला बुक करावं लागेल, त्यानंतरच तुम्ही इथं भक्त निवासमध्ये गजानन महाराज संस्थानच्या राहू शकता. इथं आता आम्ही ब्रेकफास्टसाठी चाललो आहे. सकाळचे साडेसात वाजलेत आणि इथं चहा नाश्ता भेटतं. तर पोहे दहा रुपये चार्ज करतात ते आणि उपमा असतो तो अठरा रुपये आणि चहा कॉफी दहा दहा रुपये असे रेट्स आहेत. आणि सुंदर चांगल्या क्वालिटीचं जेवणसुद्धा इथं तुम्हाला अन्न थाळी भेटते. साठ रुपयाचं पोटभर जेवण भेटतं, त्याच्यात वरण भात भाजी पोळी आणि तुम्ही वाटलं तर एक गोड गोड पदार्थ असतो, शिरा किंवा काही पण. सुंदरपणे तुम्ही जर omkareshwar आला तर या भक्तनिवासमध्ये नक्की राहा. आणि जास्त करून इथं आपले महाराष्ट्रातील मराठी लोक खूप असतात आणि येथील गजानन महाराज संस्थानचे हे सेवेकरीसुद्धा खूप मदतगार आहेत. तुम्हाला काही अडचण झाली तर लगेच ते तुम्हाला गाईड करत राहतात. येथे जास्त करून ते आपल्या शेगाव जवळचे आसपासचे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातलेच लोक इथं कार्यरत असतात.
हे ठिकाण गजानन महाराज संस्थान आहे. तर इथे भक्त निवास आहे. येथे तुम्हाला राहण्याची सोय होईल.
तर येथे बाहेर तुम्हाला कुपन काढून यावं लागते. पर पर्सन दहा रुपये पोहे, दहा रुपये चहा, दहा रुपये कॉफी असे घेतले जाते आणि उपमा अठरा रुपये. सुंदर असं ओंकारेश्वरमधील हे गजानन महाराज संस्थानची भक्तनिवासमध्ये हे अल्प उपहारगृह आहे. येथे नाश्ता करून आम्ही आमच्या हॉलकडे, डॉर्मेटरी जो हॉल आम्ही बुक केला होता तिथे निघालो. तर अशा प्रकारचा काही डॉर्मेटरी हॉल आहे. येथे तुम्हाला पर पर्सन सत्तर रुपये चार्ज केले जाते. सत्तर रुपयात तुम्हाला एक बेड मिळतो. असे दोन बेड आम्ही येथे घेतले होते आणि इथं तुम्ही इझिली राहू शकता. तर अशा प्रकारचे लॉकरसुद्धा इथे आहेत. या लॉकर्समध्ये तुम्ही तुमची बॅग आणि तुमचे जे काही गोष्टी असतील त्या ठेवू शकता. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. तर भेटूया आता एका नवीन भटकंतीमध्ये.